रामकृष्ण हरी. आज आपण श्रावण महिन्याचे महात्म्य, श्रावण मास महात्म्य यातील कथा ऐकणार आहोत. सुकर्मा द्विजची कथा. तर यामध्ये श्रावण महिन्यात आणि रविवारच्या व्रतामध्ये केल्या जाणाऱ्या विविध उपवासांच्या विधीच्या वर्णन आहे. तर ते आज आपण ऐकणार आहोत. आणि तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास, कथा आवडल्यास नक्की ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग चला सुरुवात करूया. देव म्हणाले, हे संत, करोडो पार्थिव लिंगाचे महात्म्य आणि पुण्य वर्णन करता येत नाही. जेव्हा केव्हा एका लिंगाचे मोठेपण सांगता येत नाही, तेव्हा करोडो लिंगांबद्दल काय म्हणावे? एखाद्या व्यक्तीने करोडो लिंगे निर्माण करण्यास असमर्थ असल्यास 1 लाख लिंगे किंवा 1000 लिंगे किंवा 100 लिंगांची निर्मिती करावी. एक लिंग करूनही माझे सानिध्य प्राप्त होते. षडाक्षर मंत्राचा वापर करून 16 उपाय करून भगवान शिवाची भक्तिभावाने पूजा करावी. ग्रहयज्ञासह उद्यापन करावे. त्यानंतर होम करावा व ब्राह्मणांना भोजन द्यावे. हे सनतकुमार, जो हा विधी करतो त्याला अकाली मृत्यू येत नाही. हे व्रत वंध्यत्व दूर करते, सर्व त्रास नष्ट करते आणि सर्व संपत्ती वाढवते. मृत्यूनंतर ती व्यक्ती संपूर्ण कल्पासाठी माझ्याजवळ कैलासामध्ये राहते. श्रावण महिन्यात जो मनुष्य भगवान शिवाला पंचामृताने अभिषेक करतो तो सदैव पंचामृत पिणारा, पशुधन संपन्न, अतिशय गोड बोलणारा आणि त्रिपुराचा शत्रू भगवान शिवाला प्रिय असतो. जो या महिन्यात अनोदन व्रत करतो आणि हविष्ययान ग्रहण करतो तो व्रीही इत्यादी सर्व प्रकारच्या धान्यांचा अक्षय खजिना बनतो. ताटात अन्न खाणारा सर्वोत्तम माणूस तोच बनतो जो सोन्याच्या भांड्यात अन्न खातो आणि भाजी सोडून शाकाहारी बनतो. श्रावण महिन्यात जमिनीवर झोपणाराच कैलासात निवास करतो. या महिन्यातील एका दिवशीही सकाळचे स्नान केल्याने व्यक्तीला एक वर्षभर स्नानाचा लाभ मिळतो असे म्हणतात. या महिन्यात जितेंद्रिय धारण केल्याने इंद्रिय शक्ती प्राप्त होते. या महिन्यात जो व्यक्ती स्फटिक, दगड, माती, पीठ, धातू, चंदन, नवनीत इत्यादींनी बनवलेल्या शिवलिंगाची किंवा इतर कोणत्याही शिवलिंगाची तसेच स्वतःहून न दिसणाऱ्या कोणत्याही लिंगाची पूजा करतो, शेकडो ब्रह्महत्या भस्मसात करू शकता. कोणत्याही तीर्थक्षेत्रात सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण प्रसंगी 1 लाख जप केल्याने मिळणारे यश या महिन्यात एकदा जप केल्याने प्राप्त होते. इतर वेळी केले जाणारे 1000 नमस्कार आणि प्रदक्षिणा यांचे फळ या महिन्यात एकदाच केल्याने प्राप्त होते. प्रिय, या श्रावण महिन्यात वेदांचे पठण केल्याने सर्व वेदमंत्र पूर्ण सिद्ध होतात.
भक्तिभावाने या महिन्यात पुरुष सुक्ताचे 1000 वेळा पाठ करावेत किंवा कलियुगात याच्या 4 पटीने पाठ करावेत किंवा वर्णसंख्येच्या 100 वेळा पाठ करावेत किंवा तसे करता येत नसतील तर त्या सुक्ताचा पाठ करावा. असे करणारा मनुष्य ब्रह्महत्या इत्यादी पापांपासून मुक्त होतो, यात शंका नाही. पत्नीने केलेल्या पापाचे हे मोठे प्रायश्चित्त आहे. यासारखे पुण्य पवित्र आणि पापी दुसरे काही नाही. या महिन्यात एकही दिवस पुरुष सुक्ताचा जप केल्याशिवाय घालवू नये. जो या फळाला अर्थशास्त्र म्हणतो तो नरकात जातो. या महिन्यात समिधा, चारू, तीळ आणि तुपाने ग्रहयज्ञ करावा. भगवान शंकराच्या रूपांचे योग्य रीतीने ध्यान करून त्यांची धूप, सुगंध, फुले, नैवेद्य इत्यादींनी पूजा करावी आणि लक्ष होम, दाससहस्र होम, कोटी होम करावा. ओम भूः ओम भुव ओम स्वाहा हा ग्रह यज्ञ देखील तिळाच्या साहाय्याने केला जातो. हे सनतकुमार, यानंतर आता मी वीरांच्या व्रतांचे वर्णन करेल, तुम्ही ऐका. अहो अनघ, सर्वप्रथम मी तुम्हाला रविवारच्या उपवासाबद्दल सांगेन. याबाबत लोक प्राचीन इतिहास सांगतात. प्रतिष्ठानपुरात सुकर्मा नावाचा एक द्विज होता. तो गरीब, कंजूस आणि भिक्षा मागत होता. एकदा तो धान्यासाठी भीक मागण्यासाठी भटकत शहरात गेला. एका गृहस्थाच्या घरी बायका एकत्र रविवारचा उपवास करताना दिसल्या आणि त्याला बघून बायका आपापसात म्हणू लागल्या की ही पूजेची पद्धत लवकर लपवा. यावर विप्र त्या स्त्रियांना म्हणाले, हे महान स्त्रिया, तुम्ही लोक इतक्या वेगाने का लपवत आहात? समविचारी सज्जनांसाठी परमार्थ म्हणजे स्वार्थ. मी गरीब आणि दुःखी आहे. या महान व्रताबद्दल ऐकून मी ते करीन. म्हणून तुम्ही मला या व्रताचे नियम आणि परिणाम जरूर सांगा. स्त्रिया म्हणाल्या, हे द्विज, हे व्रत पाळताना तुम्ही वेडे व्हाल आणि बेफिकीर व्हाल किंवा ते विसरून जाल किंवा त्याबद्दल अविश्वास ठेवू लागाल. मग मी तुम्हाला या व्रताबद्दल कसे सांगू? हे ऐकून त्यांच्यातील एक वृद्ध स्त्री ब्राह्मणाला व्रत आणि उपवासाची पद्धत सांगू लागली. हे ब्राह्मण, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या रविवारी शांतपणे उठून थंड पाण्याने स्नान करावे. त्यानंतर आपले दैनंदिन विधी पूर्ण करून सुपारीच्या पानावर रक्तचंदनाचे सूर्यासारखे 12 परिघा असलेले सुंदर वर्तुळ बनवावे. त्या वर्तुळात चंदन आणि संज्ञाने सूर्याची पूजा करावी. त्यानंतर जमिनीवर गुडघे टेकून रक्तसंदल आणि जपकुसुम मिश्रित अर्ध्य स्वतंत्रपणे 12 मंडलावर सूर्याला अर्पण करावे आणि लाल अक्षत, जपकुसुम आणि इतर उपायांनी पूजा करावी. त्यानंतर साखर मिठाईत नारळाच्या बियांचा नैवेद्य दाखवावा आणि आदित्य मंत्रांनी सूर्याची स्तुती करावी आणि श्रेष्ठ द्वादश मंत्रांनी 12 नमस्कार व प्रदक्षिणा करावी.
त्यानंतर 6 तंतूंपासून बनवलेल्या सूत्रात 6 ग्रंथी करून देवेश सूर्याला अर्पण करा. गळ्यात बांधा आणि पुन्हा 12 फळांनी युक्त वायन असलेल्या ब्राह्मणाला द्या. या व्रताची पद्धत कोणाच्याही समोर सांगू नये. हे विप्र, अशा प्रकारे व्रत केल्याने धन नसलेल्याला धनप्राप्ती होते, पुत्रहीन व्यक्तीला पुत्रप्राप्ती होते, कुष्ठरोगापासून मुक्ती मिळते, बंधनात असलेल्या व्यक्तीला बंधनातून मुक्ती मिळते, आजारी व्यक्तीला रोगमुक्ती मिळते. हे विपेंद्र, अधिक सांगण्याचे प्रयोजन काय? साधकाला जे जे काही हवे असते ते या व्रताच्या प्रभावामुळे मिळते. अशा प्रकारे हे व्रत श्रावणातील 4 रविवारी तर कधी 5 रविवारी करावे. यानंतर उपोषण पूर्ण करण्यासाठी उद्यापन करावे. हे विपेंद्र, तूही असेच कर, याने तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यानंतर त्या भक्तांना नमस्कार करून ब्राह्मण आपल्या घरी आला. त्यांनी ज्या पद्धतीने ऐकले होते त्याच पद्धतीने त्यांनी संपूर्ण व्रत पाळले आणि तीच पद्धत त्याच्या 2 मुलांनाही सांगितली. या व्रताचे नुसते पठण करून भगवान शंकराचे दर्शन घेऊन आणि त्यांच्या उपासनेचा प्रभाव पडल्याने त्या मुली देवीसारख्या झाल्या. तेव्हापासून देवी लक्ष्मीने त्या ब्राह्मणाच्या घरात प्रवेश केला आणि तो अनेक साधनांनी आणि साधनांनी श्रीमंत झाला. एके दिवशी त्या नगरात राजाला त्या ब्राह्मणाच्या घराजवळ आणि राजमार्गावरून जात असताना खिडकीत त्या 2 सुंदर आणि अतुलनीय मुली उभ्या असलेल्या दिसल्या. कमळ, चंद्र इत्यादी तिन्ही लोकातील सर्व सुंदर गोष्टी दोन्ही मुली आपल्या शरीराच्या अवयवांसह नाकारत आहेत. त्यांना पाहून राजा मोहित झाला आणि क्षणभर तिथेच उभा राहिला. त्याने पटकन ब्राह्मणाला बोलावून दोन्ही मुली मागितल्या. तेव्हा ब्राह्मणालाही आनंद झाला आणि त्याने दोन्ही मुली राजाला दिल्या. तो राजा त्या मुलींना पती म्हणून मिळाल्याने आनंदित झाला. तिने स्वतः हे व्रत पाळण्यास सुरुवात केली आणि तिला पुत्र, नातू इत्यादी झाले. अहो मुने, मी तुम्हाला या व्रताबद्दल सांगितले आहे जे खूप समृद्धी देते. हे विधिनंदन, उपवास पाळण्याच्या परिणामांचे वर्णन कसे करावे जे एखाद्या व्यक्तीला फक्त ऐकून त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यास सक्षम करते? तर आपण ते पुढील व्हिडिओमध्ये ऐकूया. तर हा श्रीकंद पुराणांतर्गत ईश्वर सनतकुमार संवादातील श्रावण महिन्याच्या महात्म्यातील प्रकीर्णत नानाव्रत, रविवार व्रत इत्यादी कथन नावाचा 5वा अध्याय पूर्ण होतो. तर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय.